तर पहलगाममधील घटनेचा मुंबईमध्ये निषेध करण्यात आलाय. भ्याड हल्ल्याचा मुसलमानांकडून निषेध करण्यात आलाय. मुंबईच्या भेंडी बाजारामध्ये याची निदर्शनं करण्यात आली. मुंबईचा भेंडी बाजार हा संपूर्ण विभाग हा मुस्लिम विभाग आहे आणि या विभागामध्ये असंख्य मुस्लिम नागरिक राहतात. तसंच या भेंडी बाजार परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मुसलमानांचे वेगवेगळ्या पद्धतीचे व्यवसाय देखील आपल्याला दिसून येतात. या सगळ्यांनीच या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध केला. यावेळेला मुसलमान रस्त्यावर उतरले होते आणि त्यांनी भेंडी बाजारामध्ये निदर्शनं केलीत. जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला आणि या दहशतवादी हल्ल्याचा सर्वच स्तरातून निषेध केला जातोय. संपूर्ण राज्यातील अनेक भागांमध्ये त्या संदर्भातल्या काही आंदोलनं करण्यात आली, निदर्शनं करण्यात आली, बाईक रॅली काढण्यात आल्या. मुंबईमध्ये सुद्धा या हल्ल्याचा निषेध करण्यात येतोय. मुंबईतल्या भेंडी बाजारची दृश्य आपण आता पाहतो आहोत आणि भेंडी बाजारमध्ये मुसलमान रस्त्यावर उतरलेत. त्यांनी या संपूर्ण घटनेचा निषेध केलाय.